नमस्कार. खूप खूप दिवसानंतर मला आज माझ्या वर्गमैत्रिणीविषयी बोलण्याचा मोह होतो आहे, त्यामुळं माफ कराल, तुम्ही बोलू नका असं म्हणालात तरी मला त्यावर बोलावं लागतं. माणूस स्वतःहून कसा तोंडावर आपटत जातो याचं उत्तम उदाहरण मला तुम्हाला दाखवायचं आहे. आमच्या वर्गमैत्रीण सुषमा अंधारे यांनी साधारणतः एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये एक व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओत देवेंद्र फडणवीसांचं वचन कसं असतं आणि रस्ते कसे आहेत याचं एक उत्तम उदाहरण दाखवलं. बघा तो व्हिडिओ बघितला? हा व्हिडिओ बघितल्यानंतर, तो वरचं बॅनर वगैरे बघितल्यानंतर प्रश्न पडतो की खरंच महाराष्ट्रातले एवढे भयंकर रस्ते कसे असतील, काय असतील, काय सुषमा अंधारेंना रस्ता सापडलाय आणि त्यांनी तो ट्विट केलाय. आता तर देवेंद्र फडणवीसांना उघडं नागडच केलंय, झालं, फडणवीसांची प्रतिमाच संपली. आणि काय चमत्कार घडावा तसा दनादन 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 चमत्कार घडू लागला. देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा अशी झपझप खड्ड्यात गेली, आदळू लागली, आपटू लागली, पाणी बाहेर पडू लागलं, त्याचे ते चिंतोडे अक्षरशः फडणवीसांच्या अंगावर पडू लागले. हे सगळं काही घडू लागलं. आमच्या मराठवाड्यात काही शब्द वापरले जातात, सुषमा अंधारे मराठवाड्यातले, त्यांना माहित आहे आम्ही काही धोत्रावर इन करीत नाही, बगलात रेडू मारून फिरत नाही की कानात बिड्या नाहीत. धोत्रावर इन करणारे आम्ही नाही आहेत, कानात बिड्या घालून फिरणारे आम्ही नाही आहेत. एवढंही वेड्यात काढण्याचा धंदा कधीपासून सुरू केला? म्हणजे हा रस्ता कुठला आहे हे सुषमा अंधारेंनी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. पण चला, सुषमा अंधारेंच्या कार्यामध्ये आपल्याला फार मोठं योगदान द्यायचं आहे, त्यामुळं आपण काळापासून सुरू करू, मग रस्त्याकडे जाऊ. हा व्हिडिओ मूळचा जिथला आहे ना त्या चॅनलचा स्क्रीनशॉट दाखवतो, त्याच्यामध्ये हा व्हिडिओ अपलोड कधी केलाय ते तुमच्या लक्षात येईल. या व्हिडिओची अपलोड करण्याची तारीख आहे दहा जुलै दोन हजार वीस. मूळ अपलोड जिथे झालाय त्याची दहा जुलै दोन हजार वीस. अका दहा जुलै दोन हजार वीस ला राज्यामध्ये त्या व्यक्तीचं सरकार होतं ज्यांच्या आश्रयाला तुम्ही आत्ता आहात.
म्हणजे सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, जे आता उबाठा सेनेचे संस्थापक प्रमुख आहेत, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार होतं. म्हणजे तुमच्या पक्षाचं सरकार होतं. त्यावेळेला तुम्हीही राष्ट्रवादीच्या जवळ होतात. म्हणजे एकूणच सगळा तुमचा एकमेकांशी संबंध उत्तम होते आणि त्या पक्षाचं सरकार सत्तेवर असतानाचा हा व्हिडिओ आहे. आता मला माहित नाही, जर कॉपीराईट आला तर तो व्हिडिओ मी काढून टाकील, कॉपीराईट नाही आला तर तसा ठेवील, बदल करून तुम्हाला त्यात व्हिडिओ दाखवेल. हा व्हिडिओ नेमका उलटा करून सुषमा अंधारेने दाखवलाय, नेमका उलटा करून, म्हणजे दोन चौकटीत दाखवतो, बघा इकडं कसं दिसतंय आणि इकडं कसं दिसतंय. बघितलं? म्हणजे अगदी उलटा केलाय, त्याच्यावर एडिटिंग करण्याचा प्रयत्न केलाय आणि मग तो टाकलाय. म्हणजे आणि आता गंमत सांगतो, हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नव्हे, हा व्हिडिओ भारतातला नव्हे, हा व्हिडिओ चायनामधला आहे. आणि चायनातल्या रस्त्याची अवस्था काय आहे, एक एक गोल खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात वाहनं कशी आदळतात हे सांगण्याचा त्या व्हिडिओतला प्रयत्न आहे. पण काहीतरी सापडलं की सरकार विरोधात वापरायचं, ही जी आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची सवय आहे ना, ती सवय अशीच अंगलट येत असते. इतकंही खोटं बोलू नये, इतकंही रेटून नेऊ नये की लोकांना तुमची कीव वाटावी. बरं जाऊ दे, रस्ताच दाखवायचा आहे तर मी दाखवतो. महाराष्ट्रातले रस्ते कशाला म्हणतात ते मी दाखवतो. बघा, ज्या मार्गावरून आम्ही प्रवास केला होता तो अटल सेतू, याला म्हणतात रस्ता. बघा, दुसरा रस्ता आहे समृद्धी महामार्ग, तोही दाखवतो, याला म्हणतात रस्ता, तोही बघा.
तिसरा रस्ता आहे कोस्टल रोड. त्याचे फोटोज मी तुम्हाला दाखवतो. कोस्टल रोड जो सागराच्या कडेकडेनी जातो आहे, ज्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न तुमच्या उबाठांनी केला, पण याला म्हणतात रस्ता. रस्ते असे आहेत अक्का दाखवता ते कसे आहेत आणि कुठले आहेत हे सगळ्या जगाला उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. नमस्कार.